नमस्कार, मी अभिलाषा. स्वागत आहे तुमचं Chhapa Kata या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका अत्यंत संवेदनशील आणि गंभीर विषयावर चर्चा करणार आहोत. मराठवाड्यात गेल्या दोन तीन महिन्यात वाढलेल्या शेतकरी आत्महत्यांचं. मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं सत्र थांबण्याचं नावच घेत नाही. यंदाच्या उन्हाळ्यात, म्हणजेच एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत मराठवाड्यात तब्बल दोनशे एकोणसत्तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. याचा अर्थ दररोज सरासरी तीन शेतकरी आपलं जीवन संपवत आहेत. यातही मार्च महिन्यात सर्वाधिक, म्हणजेच एकशे सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. या आत्महत्यांमागची प्रमुख कारणं काय? कर्जबाजारीपणा, शेतीचा वाढता खर्च, शेतमालाला मिळणारा अत्यल्प भाव, नापिकी, खाजगी सावकारांकडून घेतलेले कर्ज आणि अतिवृष्टीमुळे पिकांचं झालेलं नुकसान ही कारणं शेतकऱ्यांना टोकाचं पाऊल उचलण्यास भाग पडत आहेत. शेतकरी कर्जाच्या जाळ्यातून अडकत आहेत आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग त्यांना दिसत नाही. शासनाने शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी काही उपाययोजना जाहीर केल्या असल्या तरी त्यांचा प्रत्यक्ष परिणाम मात्र दिसत नाही. विभागीय आयुक्त कार्यालयाच्या माहितीनुसार जानेवारीत सत्याऐंशी, फेब्रुवारीत शहात्तर आणि मार्चमध्ये एकशे सहा शेतकरी आत्महत्यांची नोंद झाली. शासनाकडून मृत शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना एक लाख रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. आतापर्यंत एकोणऐंशी प्रकरणांमध्ये ही मदत मंजूर झाली आहे, तर तेरा प्रकरणं अपात्र ठरली आहेत. विशेष म्हणजे एकशे सत्याहत्तर प्रकरणं अजूनही चौकशीच्या प्रतीक्षेत आहेत. ही प्रक्रिया इतकी संथ का आहे, हा प्रश्न उपस्थित होतो. जिल्हानिहाय आकडेवारी पाहिल्यास बीड जिल्ह्यात सर्वाधिक एकाहत्तर शेतकरी आत्महत्या झाल्या. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये पन्नास, हिंगोलीत सदोतीस, परभणीत तेहतीस, धाराशिवमध्ये एकतीस, लातूरमध्ये अठरा आणि जालना जिल्ह्यात तेरा आत्महत्यांची नोंद आहे. ही आकडेवारी मन सुन्न करणारी आहे. मराठवाड्यात गेली अनेक वर्ष धनंजय मुंडे यांच्यासारख्या नेत्यांकडे कृषी मंत्रीपद होतं, तरीही त्यांच्या बालेकिल्ल्यातील शेतकऱ्यांच्या समस्या सुटल्या नाहीत, हे स्पष्ट आहे. सरकार या आत्महत्यांची जबाबदारी घेणार का? आणि भविष्यात या आत्महत्या थांबवण्यासाठी ठोस पावलं काय उचलणार? शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी, शेतमालाला योग्य भाव मिळवून देण्यासाठी आणि शेतीला आधार देण्यासाठी दीर्घकालीन धोरणं कधी येणार? हे प्रश्न आज प्रत्येक मराठवाड्यातील नागरिकाच्या मनात आहेत. आपण सगळ्यांनी मिळून या विषयावर जागरूकता निर्माण करायला हवी. शेतकरी हा आपल्या देशाचा कणा आहे. त्याचं जीवन सुधारण्यासाठी आपण काय करू शकतो याचा विचार करणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये तुमचे मत नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.